जय भीम. समता, स्वतंत्रता, बंधुता व न्याय या मूल तत्वावर आधारित धम्म देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध, भारतीय बौद्ध महासभेचे संस्थापक तथा भारतीय राज्यघटना शिल्पकार विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. आज आपण बघणार आहोत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कामगारांचे तारणहार कसे. भारतातील कामगार, कष्टकरी, शेतकरी, मजूर वर्ग व स्त्रिया यांचे होत असणारे शोषण याकडे बाबासाहेबांचं विशेष लक्ष होतं. ते थांबलं पाहिजे यासाठी बाबासाहेबांनी अनेक उपाययोजना केल्या. हे प्रश्न कोणत्याही एका जाती धर्माला न्याय मिळवून देण्याचे नाहीत. बाबासाहेबांनी कामगारांना, कष्टकऱ्यांना आणि स्त्रियांना जो न्याय मिळवून दिला आहे, एक प्रकारे अखिल भारतातील जनतेस न्याय मिळवून दिलेला आहे. कारण स्त्री कोणाच्याही घरची असो, तिला बाबासाहेबांनी मुक्त केलं आहे, तिला प्रगतीचं आकाश खुलं केलं आहे. कामगार कोणत्याही जाती धर्माचा असो, त्यांचं शोषण थांबवून त्याला अनेक हक्क व अधिकार दिले आहेत. त्यामुळे आंबेडकरांनी आमच्यासाठी काय केलं हा प्रश्न विचारताना प्रत्येकाने आधी बाबासाहेबांचे सर्व क्षेत्रातील योगदान माहीत करून घेणे हे गरजेचं आहे. तर आपण आता बघणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांचं कामगार बाबासाहेब आंबेडकर हे कामगारांचे तारणहार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कारकिर्दीमध्ये या देशातील ज्या शोषित, पीडित, वंचित व दीनदलितांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला, त्यातील सर्वात महत्त्वाचा एक घटक म्हणजे कामगार वर्ग. हा कामगार वर्ग म्हणजे कुण्या एका जाती धर्माचा नाही, तर या देशातील सर्व कामगार, ते कोणत्याही जातीचे धर्माचे असो, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेब एकोणीसव्या शतकामध्ये लढले. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, अधिकारी, कर्मचारी या सर्वांसाठी जे कार्य करून ठेवलेले आहे त्याचीच फळे आज कामगार, नोकरदार, अधिकारी हे सर्वजण चाखत आहेत. परंतु विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काही लोकांनी एका चौकटीत बंदिस्त करून आंबेडकर हे केवळ दलितांचे उद्धारकर्ते इतकंच मर्यादित करून ठेवलं आहे. खरं तर या पलीकडचे या देशातील सर्व शोषितांना, वंचितांना, कामगारांना, महिलांना, कष्टकरी, शेतकरी, भटके विमुक्त अशा सर्वांना न्याय मिळवून देणारे बाबासाहेब, आधुनिक भारताचे शिल्पकार असणारे बाबासाहेब नव्या पिढीने समजून घेणे गरजेचं आहे. त्यासाठी बाबासाहेबांकडे नव्या दृष्टिकोनातून पाहून अभ्यास करावा लागेल. यात आपण एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घेणे गरजेचं आहे की बाबासाहेब ज्या समूहातून येतात, ज्या वर्गातून येतात, तो वर्ग हा कष्टकरी कामगार कारखान्यांमध्ये, मिलमध्ये कामाला जाणारा आहे. तसेच या समूहातील महिला या इतरांकडे रोजंदारीवर कामाला जाणारे आहेत. एकंदरीतच हातावर पोट असणारा हा समूह, त्यामुळे या समूहाचे नेमके दुःख काय, या समूहाचे कोणते प्रश्न सोडवणे अगत्याचे आहे, याची जाण बाबासाहेबांना साहजिकच बालपणापासून होती. याबरोबर शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अमेरिका, इंग्लंड, जर्मनी या देशांमध्ये जाऊन आल्यामुळे त्या ठिकाणचा कामगार वर्गाची अवस्था काय आहे आणि आपल्या देशातील कामगारांची अवस्था काय आहे या दोन्ही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या होत्या. एखादा देश उभा करायचा असेल, त्या देशाला प्रगती करायची असेल तर देशातील तर त्यासाठी त्या देशातील महत्त्वाचा घटक म्हणजे कामगार आहे. कामगारांच्या कष्टावरच देश उभा राहत असतो हे बाबासाहेब जाणून होते. मग देशाला उभा करणारा देशाला उभा करणारे हे हात, ही माणसं, त्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका बाबासाहेबांनी घेतली. कामगारांना न्याय मिळाला तरच देश मजबूत होऊ शकतो, देश समृद्ध होऊ शकतो. देशाला उभारणारे हात आणि माणसं यांचं शोषण होत असेल तर तो देश कसा पुढे जाईल, हा प्रश्न बाबासाहेबांनी विचारला. आणि बाबासाहेबांनी या देशातील कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या आणि कामगारांच्या या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आवाज उठवण्यास सुरुवात केली. <coughs> या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कामगारांबाबतचे धोरण किंवा त्यांची कामगारांबाबतची तळमळ ही वरवरची नाही किंवा ती फक्त कामगारांना आपल्या बाजूने वळून नेता होण्यासाठी नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात करत असताना एकोणीसशे छत्तीसमध्ये आपला जो पक्ष स्थापन करतात तो पक्ष कुण्या एका धर्माचा जातीच्या न्यायासाठी नव्हे, तर बाबासाहेब आपल्या पक्षालाच नाव देतात स्वतंत्र मजूर पक्ष. या पक्षाची ही जी गोष्ट आपण आवर्जून लक्षात घेतली पाहिजे की बाबासाहेब हे देशातील कामगारांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतात. या देशातला कष्टकरी कामगार तो शेतमजुरांपासून तो कारखाना कारखाना मजुरापर्यंत, घरमजुरी करणाऱ्या आई बापापासून ते मिलमध्ये काम करणाऱ्या ताईपर्यंत असं सर्व मजुरांचं कामगारांचं दुखणं हे बाबासाहेबांना आपलं वाटतं. आणि म्हणून यासाठी बाबासाहेब आपला पहिला प्रश्न हा थेट मजुरांच्या नावे स्थापन, आपला पहिला पक्ष हा थेट मजुरांच्या नावे स्थापन करतात. ही या देशाच्या इतिहासातील महत्त्वाची आणि देशाच्या सामाजिक, राजकीय आणि कामगार चळवळीला वळण देणारी घटना <clears throat> आहे. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाने एकोणीसशे सदोतीस सालच्या निवडणुकीच्या आखाड्यात उडी घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष असलेल्या या पक्षाच्या निवडणुकीचा जो जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला तो जाहीरनामा टाइम्स ऑफ इंडिया या इंग्रजी दैनिकात पहिल्यांदा छापण्यात आला. या जाहीरनामात बाबासाहेबांनी पक्षाची जी ध्येय धोरणे मांडली होती ती खूप सूक्ष्म विचार करून ठरवली गेलेली होती. कामगारांच्या उत्कर्षाचा आणि उद्धाराचा ध्येयाने प्रेरित असलेला निसंदिग्ध व जनहिताच्या संरक्षणाची दक्षता बाळगणारा जाहीरनामा बाबासाहेबांनी जाहीर केला होता. एका राजकीय पक्षाचा जाहीरनामा कामगारांच्या हिताचा कसा असावा, एक अखंड पक्ष कामगारांसाठी कशाप्रकारे काम करू शकतो हे बाबासाहेबांनी देशाला दाखवून दिले होते. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे सेहेचाळीसपर्यंत केंद्रीय श्रम, रोजगार व ऊर्जामंत्री म्हणून कार्यरत होते. यात त्यांनी श्रम, रोजगार ही खाती आवर्जून घेतली. म्हणजे बाबासाहेबांचा ओढा हा मजुरांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना न्याय देण्याचा होता हे लक्षात येते. आपल्या या मंत्रिपदाच्या काळात बाबासाहेबांनी अनेक महत्त्वाचे दूरगामी परिणाम करणारे कामगार हिताचे निर्णय घेऊन या देशातील कामगारांना न्याय दिलेला आहे. यात आवर्जून उल्लेख करावा असे काही मुद्दे आपण घेत आहोत. शेतमजुरांना किमान मजुरी. मोठमोठ्या जमीनदाराकडे शेकडो एकर जमीन होत्या, त्या त्यांच्या वाडवडिलांकडून त्यांच्याकडे वारसा हक्काने आलेल्या होत्या. त्या शेतजमिनीमध्ये कामासाठी शेतमजूर म्हणून वारसा हक्काने आलेल्या होत्या. त्या शेतजमिनीमध्ये कामगारांसाठी शेतमजूर म्हणून सर्वसामान्य कष्टकऱ्यांना राबवू राबवून घेतलं जायचं. त्या बदल्यात त्यांना अगदी किरकोळ मोबदला दिला जायचा. अनेक वेळा आर्थिक नव्हे तर फक्त जीवनावश्यक खाण्याच्या गोष्टी देऊन त्यांच्याकडून कष्ट करून घेतलं जायचं. शेतमजूर म्हणजे जमीनदाराचे, सावकाराचे गुलाम आणि परिस्थिती झाली अशी परिस्थिती झाली होती. कष्ट करायचं मजुरांनी आणि उत्पादन सर्व जमीनदाराच्या घरी. किती कष्ट केलं तरी शेतमजुराला हक्काची शेतजमीन मात्र कधीच मिळायची नाही. त्यांच्या पिढ्यानपिढ्या या जमीनदाराच्या शेतात राबण्यात गेल्या. त्याला योग्य वेतन कधीही दिलं गेलं नव्हतं. बाबासाहेबांनी या शेतमजुरांना कामाच्या बदल्यात योग्य योगदान मिळावं यासाठी आवाज उठवला. याबरोबरच बाबासाहेबांनी कोकणातील खोती पद्धती, शेतकऱ्यांचे शेतमजुरांचे शोषण करणारी पद्धती आहे, त्याविरोधात मोठा लढा उभारला. पुढे मुंबई विधिमंडळामध्ये खोती पद्धती बंद करण्याचा कायदा पारित केला व शेतमजुरांना न्याय मिळवून दिला. कामगाराचे तास. बाबासाहेब मजूर मंत्री होण्याआधी या देशात कामगारांसाठी या देशात कोणतीही ठराविक वेळ नव्हती. उद्योग व्यवस्था, मालक यांना जोवर वाटेल तोवर कामगारांकडून काम करून घेणे घेतले जायचे. पंधरा पंधरा तास कामगारांना राबवून घेतले जायचे. बाबासाहेबांनी कामगारांचे हे हाल पाहिले होते. त्यावर उपाय म्हणून बाबासाहेबांनी कामगारांचे दिवसातील कामाचे तास निश्चित केले. कामगारांना दिवसभर कामगारांना दिवसभरातून केवळ आठ तास काम असावे, त्यापेक्षा अधिकचे काम हा ओव्हरटाईम निश्चित झाला. हे कामगारांच्या कामाचे बारा पंधरा अठरा तासांवरून आठ तास करणारे कामगारांचे तारणहार डॉक्टर बाबासाहेब हे आहेत.
आता आठ तासाच्या वर कंपनी जर व्यवस्थापनाने थांबा, अजून काम करा असा आदेश दिला तर कामगार व नोकरदार कायद्यानुसार त्यांना ज्या विचारतो की माझ्या कामाची वेळ संपलेली आहे तर मी का थांबू, मला ओव्हरटाईम मिळणार आहे का? हे धैर्य, ही ताकद आणि हा हक्क इथल्या प्रत्येक कामगाराला ज्याने मिळवून दिला त्या बाप माणसाचं नाव म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहे. कामगारांना योग्य मोबदला. कोणताही कामगार कोणताही कामगार त्याच्या अंगी असलेल्या कलाकौशल्यानुसार करत असलेल्या त्याच्या कामाचा त्याला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. तो जितका वेळ काम करतोय त्या वेळेचे व त्याच्या कौशल्याचे योग्य मूल्यमापन होऊन त्याला त्या प्रमाणात पगार मिळाला पाहिजे. हे निश्चित धोरण कामगार नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले आहे. कामगार संघटनेला मान्यता मिळवून देणे. कामगारांना त्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना उभी करता यावी, त्या संघटनांना मान्यता असावी, यासाठी बाबासाहेब आग्रही होते. कामगार संघटनांना मान्यता मिळवून देणारे त्याचे जनक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. हे आजच्या सर्वच कामगार संघटना नेते व कामगारांना माहीत असले पाहिजे. कामगारांना कायम करण्याचे धोरण. पूर्वी कोणी कोणत्याही कंपनी, कारखाना किंवा व्यवसायात कामगार म्हणून कितीही वर्ष काम केले तरी त्या कामगारांना उद्योग व्यवसाय उद्योग व्यवस्थापन कायम म्हणजे परमनंट करून घेत नव्हते. त्याची गरज संपली की त्या कामगारास कामावरून कमी केले जाईल. पण बाबासाहेबांनी या विषयावर नवे धोरण मांडले. ते म्हणतात, वर्षातून कमीत कमी दोनशे चाळीस दिवस काम करणाऱ्या कोणत्याही कामगारास सदर उद्योग व्यवस्थापनाने कायम करून घेणे बंधनकारक असले पाहिजे. त्यामुळे खाजगी क्षेत्रातही मोठमोठ्या कंपनी व उद्योगात परमनंट नोकरी हा प्रकार सुरू झाला. कामगार हिताचे हे धोरण बाबासाहेबांनी मांडलेले आहे. त्यात कोणताही जात धर्म हा विषय नाही, तर हे समस्त कामगारांच्या हिताचे रक्षण आहे. हे समस्त कामगार वर्गास माहीत असले पाहिजे. कामगाराची नुकसान भरपाई. वेगवेगळ्या कंपन्या, कारखाने, उद्योग यामध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुरक्षेची योग्य साधने पुरवली पाहिजेत.
तसेच जी धोक्याची कामे आहेत, जी कामे धोक्याची आहेत त्या कामगारांना विशेष सुरक्षा दिली पाहिजे. याबाबतही बाबासाहेबांनी विशेष तरतुदी केल्या आहेत. त्याचप्रमाणे अशी कामे करताना कामाच्या ठिकाणी जर कामगारांचा अपघाती मृत्यू झाला अथवा त्यास कायमचे अपंगत्व आले तर त्यास त्याच्या परिवारास योग्य मोबदला मिळाला पाहिजे. त्याचा परिवार उघड्यावर पडता कामा नये. ही महत्त्वाची बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अधोरेखित करतात. कामगारांच्या दृष्टीने त्यांच्यानंतर त्यांच्या परिवाराची सुरक्षितता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण आयुष्यभर काम कामगार आयुष्यभर कामगार कष्टकरी कंपनी कारखान्यासाठी स्वतःला वाहून घेतो, परंतु तेथे त्यास परंतु तेथे जर का त्यास काही धोका झाला तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडते. हे होऊ नये म्हणून बाबासाहेब ही जबाबदारी त्या उद्योगास, कारखान्यास देतात की त्याच्यामागे त्याच्या परिवारास योग्य मोबदला मिळाला पाहिजे. त्याचे कुटुंब उघड्यावर पडता कामा नये. आजकाल आपण कित्येक कारखान्यांमध्ये, कंपन्यांमध्ये मोठमोठे अपघात झाल्याच्या बातम्या वाचत असतो. पूर्वी अशा घटना घडल्यानंतर त्यात ते कामगार मृत्यू पावायचे किंवा ज्या कामगारांना अपंगत्व यायचं त्या कामगारांना कंपनीकडून वाऱ्यावर सोडलं जायचं. पुढे त्यांचे हाल व्हायचे, परिवार उघड्या पडायचे. या घटनांचे गांभीर्य लक्षात घेऊन बाबासाहेबांनी कामगारांच्या परिवारांचा विचार केला आणि ते परिवार उघड्यावर पडू नये यासाठी या परिवारांना त्या कामगारांच्या पश्चात योग्य मोबदला मिळावा यासाठी कायदा केला. त्यामुळे कामगारांना कोणतेही काम करताना सुरक्षितता वाटले की आपल्या पश्चात आपल्या परिवाराला आधार मिळेल याची खात्री निर्माण झाली आहे. म्हणजेच या ठिकाणी कामगारांची व त्यांच्या परिवारांची काळजी घेणारे कामगारांचे नेते म्हणजे बोधिसत्व विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. हे अखिल कामगार वर्गास व त्याच्या परिवारास ज्ञात असले पाहिजे. तर आज आपण या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कामगारांचे तारणहार कसे हा विषय बघितलेला आहे. तर या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्या सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं.
आपण या चॅनलच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं जे काही बहुजनांच्या प्रतीचे कार्य आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून या चॅनलची आपण निर्मिती केलेली आहे. व तसेच भगवान बुद्धाचा जो धम्म आहे तो धम्मसुद्धा समाजापर्यंत पोहोचावा हे ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवून या चॅनलची निर्मिती केलेली आहे. तरी जास्तीत जास्त या चॅनलला आपण शेअर करायचं आहे, लाईकसुद्धा करायचं आहे आणि याला.